एक जुलै रोजी नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी करण्यात आली. या अनुषंगाने सामान्य जनतेला या नवीन कायद्यांची माहिती व्हावी या दृष्टिकोनातून करवीर पोलीस ठाण्याच्या वतीने नवीन कायदे जनजागृती मोहीम आयोजित करण्यात आली. अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई तसेच करवीर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अधीक्षक शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख फौजदारी कायद्यांमध्ये बदल माहितीपर चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. ही कायद्यांची जनजागृती मोहीम गावोगावी व प्रत्येक खेडोपाडी राबवण्यात आली. तसेच सदर मोहिमेचे कोल्हापूर करवीर पोलीस ठाण्याचे गोपनीय विभागाचे पोलीस अविनाश पवार यांनी सूत्रसंचालन सांभाळले. यावेळी अविनाश पवार, कार्तिकी तोरणे, रेणुताई पवार पत्रकार, अर्जुन पवार पोलीस मित्र, शोभा खेडेकर, सर्व गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, तरुण मंडळी, विद्यार्थी, महिला बचत गट, महिला पदाधिकारी मंडळे, पालकवर्ग, व्यापारी, दुकानदार, पोलीस मित्र संघटना, पोलीस पाटील, सुज्ञ नागरिक आदी उपस्थित होते. तसेच अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई व करवीर पोलीस ठाणे निरीक्षक अधीक्षक शिंदे यांनी कायद्याचे पालन जनजागृती मोहिमेबाबत माहिती दिली. तसेच ज्येष्ठ नागरिकांकडून अप्पर पोलीस जयश्री देसाई व करवीर पोलीस ठाणे निरीक्षक अधीक्षक शिंदे यांना वृक्ष देऊन अभिनंदन करण्यात आले.